मुखी मंत्र पंचाक्षर बोले वेळोवेळा, शोधू कुठे डमरूवाला माझा शिव भोळा. शोधू कुठे डमरूवाला माझा शिव भोळा. शोधू कुठे डमरूवाला माझा शिव भोळा. अर्धांगिनी पार्वती जटेतून गंगा वाहती. अर्धांगिनी पार्वती जटेतून गंगा वाहती. मांडीवरी गणपती शोभे वेळोवेळा. मांडीवरी गणपती शोभे वेळोवेळा. शोधू कुठे डमरूवाला माझा शिव भोळा. शोधू कुठे डमरूवाला माझा शिव भोळा. शोधू कुठे डमरूवाला माझा शिव भोळा. गज चर्म व्याघ्रांबर महादेवाचा अवतार. गज चर्म व्याघ्रांबर महादेवाचा अवतार. मुखी मंत्र पंचाक्षर बोले वेळोवेळा. मुखी मंत्र पंचाक्षर बोले वेळोवेळा. शोधू कुठे डमरूवाला माझा शिव भोळा. शोधू कुठे डमरूवाला माझा शिव भोळा. शोधू कुठे डमरूवाला माझा शिव भोळा. भस्मलिंग सांगे जगाला विसरू नका शिवनामाला. भस्मलिंग सांगे जगाला विसरू नका शिवनामाला. मुखी मंत्र पंचाक्षर बोले वेळोवेळा. मुखी मंत्र पंचाक्षर बोले वेळोवेळा. शोधू कुठे डमरूवाला माझा शिव भोळा. शोधू कुठे डमरूवाला माझा शिव भोळा. शोधू कुठे डमरूवाला माझा शिव भोळा. गज चर्म व्याघ्रांबर महादेवाचा अवतार. गज चर्म व्याघ्रांबर महादेवाचा अवतार. मुखी मंत्र पंचाक्षर बोली वेळोवेळा. मुखी मंत्र पंचाक्षर बोली वेळोवेळा. शोधू कुठे डमरूवाला माझा शिव भोळा. शोधू कुठे डमरूवाला माझा शिव भोळा. शोधू कुठे डमरूवाला माझा शिव भोळा. नंदीवरी बैसोनी येतो माझा घन निळा. नंदीवरी बैसोनी येतो माझा घन निळा. शोधू कुठे डमरूवाला माझा शिव भोळा. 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 माझा शिव भोळा, माझा शिव भोळा. भोलेनाथ भगवान की जय. हर हर महादेव, हर हर महादेव, हर हर महादेव.
चला तर आपण आता एक शिवमंत्र बोलूया. या मंत्राचं नाव आहे श्री शिवाय नमस्तुभ्यम. हा मंत्राचा साक्षात्कार असा आहे की साक्षात शिवदर्शन आहे यामध्ये. आणि खरंच माझा वैयक्तिक असा अनुभव आहे, या मंत्रामुळे माझं पूर्ण जीवन बदलून गेलेलं आहे. तुम्हीसुद्धा हा मंत्र तुमच्या मुखातून 108 वेळा माझ्याबरोबर रोज म्हणा. पहा तुमच्या जीवनामध्ये काय बदल घडतो. आणि खरंच कृती करा, संशय घेऊ नका. खरंच खरंच म्हणजे शिवप्राप्ती आहे यामध्ये. मी तुम्हाला खरंच कळकळून सांगते, मला जे मिळाले ते मला तुम्हाला द्यायचं आहे, त्यासाठी हा मंत्र मी माझ्या मुखातून म्हणत आहे. रोज तुम्ही सुद्धा 21 वेळा, 108 वेळा 21 दिवस म्हणा आणि काय चमत्कार होतो ते पहा. तुम्हाला खरंच खूप छान मनातली कुठलीही इच्छा असो नक्कीच पूर्ण होईल. चला तर आता मंत्राला सुरुवात करूया. श्री शिवाय नमस्तुभ्यं, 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 श्री शिवाय नमस्तुभ्यं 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 श्री शिवाय नमस्तुभ्यं. हर हर महादेव, हर हर महादेव, हर हर महादेव.